नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone news आणि सध्या आपण pandharpur kurduwadi या रस्त्यावरील गिड्डेवाडी किंवा कुरणवाडी या हद्दीमध्ये आपण आहोत. मगाशी वेळापूर्वीच अगदी आपण इथली जर परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी अपघात झालेला आहे. खरं तर हा अपघात होत असताना जे प्रत्यक्षदर्शी होती त्यांनी दिलेल्या माहितीनुसार हा अपघात Overtakingच्या नादात झाला असल्याचं सांगण्यात येतं आहे. खरं तर त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन दोन्हीही वाहनं, एक वाहन जे आहे ते घरामध्ये घुसल्याचं आपल्याला स्पष्ट दिसतंय. घराचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचंही पाहायला मिळतंय. खरं तर काही वेळापूर्वी झालेल्या अपघातात तिघेजण जखमी असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळते. मोडनिंब महामार्ग पोलीस मदत पथक जे आहे त्याचे सोनार आणि त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि यामध्ये तिघजण जखमी झाले असल्याचं आणि त्यांना सोलापूरला उपचारासाठी पाठवण्यात आल्याची माहिती मिळते. गाडी क्रमांक एम एच पंचेचाळीस एन सदुसष्ट बावन्न आणि एम एच बारा व्ही झेड बा त्रेपन्न नव्याण्णव अशा या दोन गाडींचा या ठिकाणी अपघात झालेला आहे. एक गाडी सरळ सरळ रस्त्याच्या शेजारीच असलेल्या जयराम मुळे यांच्या घरात शिरलेले आहे आणि त्यामुळं घराचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. सुदैवाने यामध्ये मृत्यू कोणाचा झाला नसला तरी आपण पाठीमागच्या बाजूला जरी पाहिलं तर महामार्ग पथक मदत केंद्राची गाडी उभा आहे, तिथून ही गाडी एम एच पंचेचाळीस सदुसष्ट बावन्न ही अक्षरशः पलटी खात या ठिकाणी येऊन कोसळली आहे आणि त्यानंतर येथील जे नागरिक आहेत पर परिसरातील त्या नागरिकांनी तातडीने धाव घेत ही गाडी सरळ केली आणि त्यानंतर या गाडीमध्ये असलेले जे जखमी होते त्यांना तातडीनं सोलापूरला उपचारासाठी पाठवण्यात आल्याची माहिती आपल्याला मिळते. आणि या रोडवरती अनेक वेळा इथून काही अंतरावरतीच अपघात स्पॉट आहे, त्या अपघात स्पॉट ठिकाणीच अनेक अपघात झालेले आहेत. एम एच बारा व्ही झेड त्रेपन्न नव्याण्णवमधील जे नागरिक आहेत ते सध्या pandharpurला निघालेले होते आणि M H forty five N सदुसष्ट बावन्नमधील सुद्धा pandharpurकडेच निघालेले होते, परंतु या ठिकाणी आल्यानंतर गाडीवरचा ताबा आणि सुटल्यामुळं Overtaking नादात या दोन्ही गाडींचा या ठिकाणी अपघात झालेला दिसते. एका गाडीचं फार मोठ्या प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसतंय, तर समोर आपल्या स्कॉर्पिओचं पुढच्या बाजूनं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि जो घरमालक आहे जयराम मुळे याच्या घरातील सामानाची देखील मोठ्या प्रमाणात तोड आणि नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोडनिंब महामार्गाचं पोलीस मदत केंद्र या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि नागरिकांची सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात सध्या तरी गर्दी आहे. कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी तीन जण जखमी आहेत आणि दोन्ही गाड्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसाट, कुरणवाडी.